श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पौष्टिक आणि टेस्टी अशी पावभाजी झटपट अगदी कमी भांडे वापरून मस्त बटरफ्लेवरची पावभाजी बनवणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी पावभाजी अगदी झटपट कशी बनवायची हे आज आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. कुकरमध्ये अगदी झटपट अशी ही पावभाजी बनवूया. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्हाला सर्वांना एक निवेदन आहे की तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पौष्टिक आणि झटपट अशी ही आपली पावभाजी पाहताच तोंडाला पाणी येईल. त्याचबरोबर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील अशी ही झटपट पावभाजी. छोट्या आकाराची तीन शिमला मिरची घेतलेली आहे मी, चार कांदे घेतलेले आहेत, तीन बटाटे, एक मोठा गाजर घेतलेला आहे, पाव किलो फ्लावर घेतलेला आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहे आणि एक वाटी ताजा मटार घेतलेला आहे. हे सर्व अगदी बारीक असं कापून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. गॅसवरती कुकर ठेवून घेते. कुकरऐवजी तुम्ही पातेलं किंवा कढईसुद्धा ठेवू शकता, त्यातसुद्धा भाजी झटपट होते. तर एक मोठा चमचा भरून तेल टाकून घेते आणि एक मोठा चमचा भरून बटर टाकून घेते. हे बटर माझं घरचंच आहे, घरीच बनवलेलं आहे. हे छान गरम झाल्यानंतर कांदा टाकून घेते. कांदा बारीक असा कापून घेतलेला आहे. सर्वच भाज्या बारीक कापल्या की पुढे आपल्या सोयीचं होतं. तर कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर अजिबात चेंज करायचा नाही किंवा जास्त असं करपून द्यायचा नाही. कांदा सोनेरी होईपर्यंत कांदा आपल्याला छान असा तेलात परतवून घ्यायचा आहे. थोडासा हलकासा आपला कांदा परतला की आपण यात शिमला मिरची टाकून देऊया. आता शिमला मिरचीचा थोडासा उग्रवास असतो, तर तो कच्चेपणा जाईपर्यंत आपण ही शिमला मिरची छान तेलात परतवून घ्यायची आहे. त्यासोबतच आलं लसूण पेस्टसुद्धा मी टाकून घेते आणि सोबत सर्व परतवून घेते. शिमला मिरचीचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला कमी गॅसवरतीच आपल्याला दोन मिनटं ही शिमला मिरची छान परतवून घ्यायची. शिमला मिरचीला थोडंसं तेल सुटायला लागलं की आपण यात पुढच्या भाज्या टाकून घेऊया. यात मी टोमॅटो टाकून घेते. तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्या सर्व भाज्या अगदी कमी गॅसवरतीच परतवून घ्यायच्या आहे. भाज्या परतवायलाच फक्त थोडासा वेळ लागतो, नंतर अगदी झटपट अशी ही पावभाजी आपली तयार होते. टोमॅटो हलकासा परतला गेला की आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत आणि काही मसाले. तर इथे दीड चमचा मी लाल तिखट टाकते. ह्या लाल तिखटामुळे आपल्या भाजीला कलर छान येतो आणि अजिबात कोणताही कलर किंवा बीट वापरण्याची गरज नाही. तर इथे मी दीड चमचा लाल तिखट वापरलेला आहे.
थोडेसे पाव चमचा हळद वापरली आणि थोडासा गरम मसाला आहे हा घरातलाच, साठवणुकीच्या मसाल्यांपैकीच हा मसाला आहे, तो मसाला मी थोडासा टाकते, यानेसुद्धा आपल्या भाजीची चव वाढते. तर हे सर्व कमी गॅसवरतीच मी परतवून घेते. त्यानंतर बाकीचे जेवढ्या भाज्या आपण कापलेल्या आहेत त्या भाज्या सर्व यात टाकून घेणार आहोत. मधनं अधनं आपल्याला चेक करायचं आहे, कारण की आपला मसाला हा खाली लागला गेला नाही पाहिजे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि सर्व भाज्या इथे टाकून घ्यायच्या आहे. या सर्व भाज्या टाकल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असं हे मसाल्यांमध्ये आणि बटरमध्ये ह्या भाज्या सर्व परतवून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम आपल्याला ही कमीच ठेवायची आहे. शेवटी मी दोन हिरवी मिरचीसुद्धा इथे टाकलेली आहे, याने भाजीची चव वाढते आणि सर्व मसाल्याचा अंदाज घेऊनच इथे सर्व मसाले मी इथे वापरलेले आहे. चार ते पाच जणांसाठी ही भाजी सफिशियंट होते. तर इथे एक पॅकेट मी पूर्ण पावभाजीचं टाकलेलं आहे, म्हणजे अंदाजे दोन चमचे. तर हे सर्व मसाले आणि पावभाजी मसाला, बटर हे सर्व एकत्र करून घ्यायचं. सर्व भाज्या कमी गॅसवरतीच दोन ते तीन मिनटं छान परतवून घ्यायच्या. सोबत मीठही टाकून घेते, म्हणजे सर्व सोबतच आपल्याला मिक्स करता येईल. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे, म्हणजे खाली हा मसाला लागणारसुद्धा नाही आणि आपल्या भाज्या सर्व छान तेलामध्ये परतवून होतील, मसाल्यांसोबत परतवून होतील. आता ह्या व्यवस्थित परतवून झालेल्या आहे आणि घरगुती लाल तिखट जे वापरलेलं आहे त्यामुळे आपल्या भाजीला कलरही खूप छान आलेला आहे. आत्ताच दिसताना मस्त छान कलर आपल्या भाजीला आलेला आहे. कोणताही कलर वापरलेला नाही किंवा बीट वापरलेलं नाही, घरगुती मसाल्यामध्येच ही भाजी आपण करणार आहोत. तर आता भाजीला लागेल तेवढं पाणी आपण टाकणार आहोत. तर भाजी बुडेल एवढं पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. जास्तीचं पाणी जर आपल्याला लागणार असेल तर आपण ते नंतर भाजीमध्ये ॲड करू शकतो भाजी शिजल्यानंतर, पण आधी आपण भाज्या बुडतील इथपर्यंतच पाणी आपण टाकणार आहोत, जेणेकरून भाजीतलं पाणी उतू जाणार नाही किंवा गॅस किंवा गॅस ओटा खराब होणार नाही. भाजी बुडेल इथपर्यंत पाणी टाकलेलं आणि मध्यम गॅसवरतीच गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमच ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्या भाज्या छान शिजल्या जातात आणि कच्चेपणा राहत नाही. आणि भाजीचा कुकर जो आहे ते चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हा उघडवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कुकर उघडल्यानंतर मस्त छान अशा भाज्या सॉफ्ट झालेल्या आहेत. सर्व भाजी एकसारखी शिजलेली आहे. भाज्या छोट्या छोट्या आकारामध्ये कापलेल्या होत्या, त्यामुळे भाजी छान असं शिजल्या जाते कमी शिट्ट्यांमध्ये.
चमच्यानेच मी इथे मॅश करून घेते, कारण की त्या मापातच आपली भाजी इथं मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे. आणि ही भाजी गरम असतानाच थोडीशी पटकन मॅश करून घ्यायची, म्हणजे थंड झाल्यानंतर ही भाजी लवकर मॅश होत नाही. आता बाजारात मॅशरही भेटतात, तुम्ही मॅशरने किंवा आपला घरात मोठा ग्लास तांब्या असेल त्यानेसुद्धा ही भाजी मॅश करू शकता. कुकरमध्ये आपण ही भाजी शिजवलेली आहे, तसं तुम्ही पातेल्यात किंवा कढईतसुद्धा शिजवू शकता. तर भाजीची कन्सिस्टन्सीनुसार मी फक्त इथे अर्धा कप पाणी वापरलेलं आहे, गरम करून थोडंसं टाकलेलं आहे पाणी, नाहीतर भाजीचं मसाले आणि भाजीची कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित अगदी मापात आहे. एक चमचा मी इथे बटर टाकून घेते. या स्टेपला तुम्हाला जर भाजी जर थोडीशी फिकी वाटत असेल तर तुम्ही इथे पावभाजी मसाला अजून तुमच्या अंदाजानुसार तिखटा तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार तुम्ही ॲड करू शकता. मस्त दोन ते तीन मिनटं छान कमी गॅसवरतीच आपल्याला ही भाजी उकळवून द्यायची आहे, म्हणजे सर्व मसाले आपलं बटर सर्व छान एकजीव होतं, सर्व भाजीला छान अशी चव येते. आणि थोडीशी कोथिंबीर वरतून भुरभुरवायची आणि आपली ही भाजी झटपट चमचमीत अशी ही भाजी तयार होते. मस्त बटर फ्लेवरची आपली चमचमीत अशी पावभाजी तयार आहे. पावभाजी इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. शेजारीच तव्यावरती गॅसवरती मी बटर लावून पाव भाजून घेतले. थोडीशी पावभाजी लावून पाव भाजलेले, तुम्ही थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर अशी ही घरच्या मसाल्यांमध्ये पावभाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही पावभाजी घरीच तयार करू शकता. तर अशा पद्धतीने पावभाजी झाल्यानंतर तुम्ही पावभाजीच्या वरती थोडंसं चीज जर किसून घातलं ना तर ही चीजी पावभाजी आपली तयार होते. मग तुम्हाला कोणती खायला आवडेल हे मला नक्की सांगा. थोडंसं लिंबू पिळून आणि मस्त पावासोबत खाण्याची पावभाजीची मजा काही वेगळीच आहे. तर नक्की ट्राय करा. कमी भांड्यांमध्ये झटपट अशी पावभाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही मस्त बटरी फ्लेवरची पावभाजी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.